रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कवठे महांकाळ तालुक्यातील कुची येथे एस आर ढाब्याजवळ निर्जन स्थळी बॉक्समध्ये अंदाजे आठ ते पंधरा दिवस मुलीच्या जातीचे जिवंत बाळ सापडले. ही घटना मंगळवार दिनांक तीन दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास समोर आली. कुची तालुका कवठे महांकाळ गावापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर एस आर ढाब्याच्या पश्चिमेस निर्जन स्थळी मुलीच्या जातीचे अंदाजे आठ ते पंधरा दिवस वयाचे जिवंत बाळ सापडले आहे. ही घटना दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास समजली. या बाळास प्रथम उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ येथे दाखल केले असता जन्मताच ओठ दुभंगलेले होते. बाळाला हायपोथमिया झालेला होता, त्यामुळे त्याला उबदार पेटीमध्ये ठेवून प्राथमिक उपचार करून त्यानंतर या बाळास पुढील उपचारासाठी कवठे महांकाळ पोलिसांच्या मदतीनं सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत असून या घटनेची कवठे महांकाळ पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. डॉक्टर अजय भोसेकर, वैद्यकीय अधीक्षक, कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयामध्ये लहान बाळाला दाखल केलं आहे. बाळ पंधरा दिवसाचं आहे. जन्मताच ओठ दुभंगलेले आहेत. बाळाला हायपोथमिया झालेला होता, त्यामुळे त्याला उबदार पेटीमध्ये ठेवून प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे.